जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या संकल्पनेतून बेरोजगार तरुणांना रोजगार मिळून सक्षम बनविण्याचा उपक्रम. सदरचे प्रशिक्षण "प्रथम" या संस्थेमार्फत घेण्यात येत असून नंदुरबार जिल्ह्यातील तरुणांनी मानले जिल्हा पोलीस दलाचे आभार. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दुसरा काय व्यवसाय करू, जोड जोडकाम. तर माझ्या मनात आलं की एक दिवशी नंदुरबार पोलीस दल यांच्याकडून मला माहिती मिळाली की प्रथम फाउंडेशन इथे हा कार्यक्रम राबला, म्हणजे कार्यक्रम ठेवला आहे, की मला माहिती मिळालं. मग मी तिथे गेलो. इथे येऊन आम्हाला पनवेलला 12 ते 15 दिवस झाले. इथं सगळे म्हणजे प्रोडक्ट वगैरे, साहित्य, सगळे कामं आम्हाला आवडले. आम्ही शिकत आहो आणि मला पटलं पण. आणि इथं म्हणजे सगळी सुविधा सरांकडनं मला मिळाली. सगळे जेवणाची व्यवस्था वगैरे, राहण्याची व्यवस्था सगळे व्यवस्थित आहे. आणि आम्हाला शेरा गॅलरीमध्ये पण घेऊन गेले सर. आणि तिथे वेगवेगळे प्रोडक्ट आम्ही कधी पाहिले नव्हते. कोर्स पूर्ण झाल्यावर नोकरी देखील मिळणार आहे. त्याबद्दल मी नंदुरबार पोलीस दल आणि प्रथम संस्थेचा मी धन्यवाद करत आहे.
आम्ही नंदुरबारकर, एक पाऊल उज्ज्वल भविष्यासाठी.